यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरहून. महादेव गित्ते, अक्षय आठवले हरसुल कारागृहामध्ये दाखल झालेले आहेत. दोघांनाही घेऊन पोलीस हरसुल कारागृहामध्ये पोहोचलेले आहेत. पोलीस हरसुल कारागृहामध्ये दाखल झालेले आहेत. गित्ते आणि आठवले यांनी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना बीड कारागृहातील मारहाण केलेली होती आणि त्यानंतर ह्या दोघांना तेथून हलवण्यात आलेलं आहे. पुढील वाद टाळण्यासाठी पोलिसांनी ही पावलं उचलली आहेत. गित्ते आणि आठवले याची हरसुल कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, सविस्तर तपशील.
नक्कीच त्याच्यात जर पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड जे आहे ते बीडच्या कारागृहामध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी महादेव गीते आणि अक्षय आठवले हे देखील त्या कारागृहामध्ये पूर्वीच होते. मात्र सकाळी जो आहे तो महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना मारहाण केल्याची घटना जी आहे ती समोर आली होती. त्यानंतर जेल प्रशासनाने जे आहे ते या ठिकाणी पुढील वाद टाळण्यासाठी जे आहे ते आता महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघा जणांना असं अन्य तिघा जणांना जे आहे ते आठवले आणि गीते यांची टोळी जी आहे ती आता छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहामध्ये त्यांना आता रवानगी केलेली आहे. या ठिकाणी आता त्यांना हर्सुल कारागृहामध्ये आता दाखल केले असून आता त्यांचा ताबा जो आहे तो हर्सुल पोलीस या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता इथून पुढची जी काही सुनावणी असणार आहे, कारागृहाची रवानगी जी असणार आहे ती आता गीते आणि आठवले यांची जी आहे ती आता हर्सुल कारागृहामध्येच असणार आहे.
अगदी विजय, पण कारागृहाच्या अधीक्षकांनी ही मारहाण झाली नसल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि या दोन आरोपींना आता पोलिसांनी या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. नेमकं पोलीस अधीक्षकांनी सांगितलेली माहिती आणि त्यानंतर लगेचच या दोन आरोपींना हलवण्यात आलेलं आहे, यामध्ये दोन्ही माहितीमध्ये तफावत का आढळली आहे?
नक्की ते जर पाहिलं गेलं तर पोलीस अधीक्षकांनी देखील एक पत्र जे आहे ते कारागृहाच्या वतीने जाहीर करण्यात आलेलं आहे. या दोघांमध्ये वाद झाला नसल्याचं त्यांच्याकडून बोललं गेलेलं आहे. वाद करणारे व्यक्ती जे आहे ते दुसरे असल्याचं त्या ठिकाणी बोलले गेलं आहे. तर महादेव गीते जे आहे त्यांनी देखील पोलीस बीड या कारागृहातून बाहेर येतेवेळी आम्हाला जाणून बुजून गुंतवलं जात असल्याचं असं त्यांनी म्हणलं आहे. आम्ही वाल्मिक कराडाला मारहाण केली नाही, त्यांनीच आम्हाला केली असं देखील त्यांनी जे आहे ती प्रतिक्रिया आपल्याला त्यामध्ये देताना पाहायला मिळाली. त्यामुळं पोलीस प्रशासनाने महादेव गीते या दोघांचे जे प्रतिक्रिया समोर येत आहे त्यामध्ये तफावत आढळत आज पाहायला मिळत आहे. मात्र सध्या तरी आता महादेव गीते आणि आठवले यांना छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहामध्ये आता त्यांची रवानगी करण्यात आली.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर गित्ते आणि आठवले हरसुल कारागृहामध्ये या दोन आरोपींना आणण्यात आलेलं आहे.